सर्व मतदार बंधू भगिनी आपणास नम्र विनंती. नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा ब च्या उमेदवार रोहिणी रवींद्र देवरे यांची निशाणी आहे ट्रॅक्टर ट्रॅक्टर. सर्व मतदार बंधू भगिनी आपणास नम्र विनंती. नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा ब च्या उमेदवार रोहिणी रवींद्र देवरे
आरची बनवली दिसतोय आपल्याला.
कमळाला मत द्या. सातपूरच्या विकासाचा महासंकल्प. सप्रेम नमस्कार. सातपूर हे कुंभमेळ्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. संकल्पनेअंतर्गत नागरिकांसाठी सन्मान, आरोग्य सुविधा आणि विरंगुळा केंद्र. जैनांसाठी स्थानिक उद्योगांमध्ये नोकरीसाठी प्राधान्य.
आहे ट्रॅक्टर ट्रॅक्टर ट्रॅक्टर. अनुक्रमांक चारच्या ट्रॅक्टर चिन्हासमोरील बटन दाबून रोहिणी रवींद्र देवरे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा. सर्व मतदार बंधू भगिनी आपणास पालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा ब च्या उमेदवार.
ट्रॅक्टर या निशाणीवरती आम्ही निवडणूक लढत आहोत. नमस्कार. प्रभाग दहा मधून, प्रभाग दहा ब मधून रोहिणी रवींद्र देवरे, अनुक्रमांक चार आणि हा एक ट्रॅक्टर निशाणी. ट्रॅक्टर निशाणीवरती प्रचंड मताने आम्हाला विजय करा. येणाऱ्या काळामध्ये आणि मागच्या काळामध्ये आम्ही ट्रॅक्टर बेरोजगारांना रोजगार तसंच अनेक योजना प्रभागात रा-, राबवल्यात. स्वतःचं ऑफिस या ठिकाणी कोणत्याही प्रतिनिधीचं ऑफिस नसून माझं स्वतः ऑफिस आहे. त्या ऑफिसमधून विविध योजना मी राबवल्यात. योजना राबवत असताना मी जातीपातीचा विचार केला नाही. लोकांना नोकऱ्या दिल्यात. लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, बाल संगोपन असेल किंवा दिव्यांग असतील, त्या दिव्यांग लोकांना सुद्धा मी पेन्शन चालू केलेलं आहे. असं करत असताना मला उमेदवारी डावलली आणि त्याच्यामुळे मी अपक्ष उमेदवारी करत आहे. निशाणी आहे ट्रॅक्टर. येणाऱ्या दिवसामध्ये आपण ब मध्ये दहा ब मध्ये निशाणी आहे ट्रॅक्टर अनुक्रमांक चार बटनावरती दाबून प्रचंड मताने विजयी करा. हा सर्वसामान्य माणसाचा लढा असून हा सर्वसामान्य जनतेने मला पदरात घ्यावं आणि ट्रॅक्टर या निशाणीवरती प्रचंड मताने विजय करा. धन्यवाद.
भाऊ तुम्ही शिव भाऊ तुम्ही शिवसेनेमध्ये असताना फार मोठं काम केलं. अनेक लाडक्या बहिणी असतील, अनेक उपक्रम प्रभागात राबवले, मात्र तुम्हाला अपेक्षित अशी संधी नाही मिळाली, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, निष्ठावंत होतो आणि निष्ठावंत आहे. मी पक्ष बदलला नाही, अजून पण प्रेरणास्थान तेच आहेत आणि पक्ष सुद्धा तोच आहे. परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझ्यावरती अन्याय झाला, इथल्या लोकांनी मला नाकारलं. या पक्षातील लोकांचा काही एक त्याच्यामध्ये हे नसून या ठिकाणी जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींना एक मोठा मराठा पाहिजे होता आणि त्यांनी तो निवडला आणि माझी उमेदवारी डावलली. परंतु मी थांब न थांबता मी जर काम केले असतील तर काम कामाची पावती मला नक्कीच मिळेल आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला प्रचंड विजय मिळेल असं मला वाटतं. जनता माझ्या पाठीशी आहे.
तुम्हाला तिकीट नाकारलं त्यावेळेस अनेक लाडक्या बहिणींनी तुम्ही ज्यांना लाभ मिळवून दिले त्या अनेक लाडक्या बहिणी प्रचंड नाराज झाल्या होत्या. अक्षरशः भावनिक वातावरण होतं, सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते आणि अचानक आज इतक्या उत्साहाने तुम्ही प्रचाराला तयारी केली, काय या मागचं कारण?
माझ्या ज्या काही माता भगिनी असतील, लाडक्या बहिणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिला आणि ते मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं तू लढ आणि आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. मला तेव्हा उत्साह आला. ज्या रडणाऱ्या बहिणी होत्या त्या आज माझ्या पाठीशी उभ्या राहिल्यात. एक रवी देवरे मतदान मागत फिरला असता, पण आता या ठिकाणी हजारो किंवा शेकडो रवी देवरे या ठिकाणी तयार झालेत आणि ते माझ्यासाठी मतदान मागतायत, घराघरात जात आहेत आणि मतदान मला लोकांना विनंती करतायत की रवी हा कामाचा व्यक्ती आहे, निमरात्री आपण याच्या घरात जाऊ शकतो, कुठलाही दहशत नाही आपली, एकदम साध्या वातावरणामध्ये आपण हा प्रचार करतोय. सामान्य माझ्या कुटुंबातली माझी मुलगी, माझा मुलगा आणि माझ्या परिवारातले लोक माझ्याबरोबर आहेत आणि त्यांना घेऊन मी प्रचार करतोय.
हे सर्व असताना मात्र तुमच्याच पक्षाचे उमेदवार याच प्रभागामध्ये उभे आहे. तुमच्या ट्रॅक्टरच्या धक्क्यामुळे कोणाला धक्का बसू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
धक्का हा येणाऱ्या तुम्ही मतदानाच्या दिवशी मतदानाच्या त्यांना धक्का तर कधीच बसला आहे, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या दिवशी निकाल लागेल तो निकाल हा ट्रॅक्टर किती सुसाट असेल हे तुम्हाला सांगायची गरज नाही.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
यस.